पहाटे उठलो कीच आंघोळ करून केळीत चक्कर हाणाय गेलो, कारण की केळीत डुकरं येत आहेत आणि केळीत डुकरं आल्यानंतर खूप नुकसान करत आहेत. तर पाहावं म्हणलं काही नुकसान झालेले आहे का. केळीत आल्यानंतर पहा आपल्या केळीचं कशी क्वालिटी आहे. एक नंबर केळीला केळी लागलेले आहे आणि हे केळीला बिया काऊन लावल्यात तर हे वजन सहन करणे झालेले आहेत म्हणून बिया लावलेले आहेत. आणि हे पहा, हे एक केळ खराब झाले कारण की बेळीचा मार लागला आहे. ते मार लागलेलं केळ काढून घेतलं म्या. हे पहा, आता तुम्हाला दाखवतो केळ कसं आहे ते, कारण की ते केळ काळं होऊ लागलं आणि बाजूचे केळाला पण त्याच्यामुळं खूप त्याने म्हणजे जंतू होऊन डबल बाजूचे केळं पण खराब होऊ शकतात, त्यामुळे मी ते केळ काढून टाकलं. आता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा फड तयार करण्यासाठी खूप मेहनत लागते. मग ते फडाच्या बाहेर आलो आणि बैलाला खायला ठेवलं, कारण की बैलाला आज खूप काम आहे. ते काम पूर्ण करण्यासाठी बैलाला फूड पोहर खायला टाकले. खायला टाकल्यानंतर आपलं गवत होतं, ते गवत या बैला पुढं टाकलं आणि भूस एका बैलाला ठेवलं, कारण की या बैलाचं पहिलेच पोट भरलं होतं. आता हे आपलं गोरे हे बूम झाले खाल्ले. आता रोट कराय मचार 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 मचार, ते नुसतं खायचे काम आहे, त्याला काही काम नाही. मचार मचार खात राहते आणि देऊते बी मला. मग काय, हे दोन्ही बैला खायला टाकलं. आपल्या ह्या रानात पण पाय घालायची, वरच्या रानात पण पाय घालायची कापसाच्या. मग काय, बैलाला पुन्हा गवत लागेल म्हणून तोडायला आलो. तर गवत तोडायला आल्यानंतर हे पहा, अशा प्रकारे गवत तोडले मी. आता बांधतो आणि नीट घरी नेतो, कारण की गवतानं लय अंग खाजवते. हे पहा, बारा घेतला, आता घरी जायचे, गवत टाकायचं, गोऱ्या खायला टाकायचं आणि आराम करायचा. नेमकंच गोऱ्या खायला टाकलं आणि हे झालं की तिकडं पाळी चालू होती. पहा, तुम्हाला दिसत असेल लांब आहे तिकडं कापसाच्या पाळी, ती होत आली. बैल सोडायचा टाईम झाला होता. मग ती पाळी होत हो लवकर होईल म्हणून मी गेलो लगेच, पण त्याआधी या गोऱ्याला खायला टाकून दिलं. मग पहा, वरची पाळी सूट झाली होती. वरचे बैल खाली घेऊन आलो आणि खालच्या सोयाबीनात आपण कोळपे लावली होती. म्हणजे कोळपे म्हणजे की सोयाबीनात अंतर खूप ठेवलेले आहे, त्यात पण आवतच लावलं होतं. ह्या अशा प्रकारे पाहू शकता, अशा प्रकारे आपण आऊत लावलं होतं फराट. हे पहा, बैल कशी सणाना पिरी चलतात आपली. एकच नंबर बैल आहेत मित्रांनो, कोणतं काम लावा एक नंबर करतात. अशा प्रकारचे बैल भेटायला नशीब लागते. तर मित्रांनो, बैलांना खूप काम केलं होतं. मग चरायला सोडलं जरसं, मग हळदीत पाय लावायची होती, कारण की बैलाला थोडंसं दम बी होते आणि खातात बी. हे पहा, आपलं सोयाबीन काळं भोर झालेलं आहे आणि मी इथं अवतावर बसलो मस्त, बैल खाऊ लागली. त्यानंतर बैल खात असताना मला लक्षात आलं की आता आभाळ पण आले, लवकरात लवकर हळदीत पाय लावायला पाहिजे. त्याच्यामुळं आभाळ आल्यानंतर मी लगेच समजा आपलं जे काही साहित्य लागणार आहे हळदीत पाय हाणायसाठी, कोळपं हे ते आणून ठेवलं आणि हळदीत पाय लावून दिली. आता मी चाललो घरी. हे पहा, अशा प्रकारची आपली हळद आहे. हिला महिना झालेला आहे, म्हणजे की मे महिन्यामध्येच लावली होती आपण हळद, त्यामुळे इतकी भारी निघलेली आहे. आता ही कोळपीनं अर्ध्या जवळजवळ झालेली आहे. आता कोळपीनं हे पहा अशा प्रकारे झाले. आणि त्यानंतर आता मी डबल बैल सोडले खायला. आता बैलाचं संपूर्ण काम झालेलं आहे. आता बैल चारायचे, बैलाला आराम करू द्यायचा, आपण आराम करायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला ब्लॉग कमेंट करा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.